नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतेची पूजेची जशी मांडणी करतो तशी पूजेची उत्तर पूजा करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. गुरुवारी संपूर्ण दिवसभर पूजा ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच शुक्रवारी सकाळी आपल्याला ह्या पूजेची उत्तर पूजा करून ही पूजा उचलायची असते. आता मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करू शकतो. याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ पाहून तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच आपल्याला करायची आहे. सकाळी तुम्ही अंघोळ केल्यानंतर जिथे पूजा मांडणी केली आहे तुम्हाला त्या ठिकाणी यायचं आहे. पूजेसमोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप लावला तरी चालेल. त्यानंतर बसायला आसन घ्या. अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपण ज्या लक्ष्मीकारक वस्तू ठेवलेल्या आहेत, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, कलश असेल, गणपती बाप्पा असतील, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल, सर्वांना आपल्याला हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. खडी साखर किंवा दूध साखर म्हणून तुम्ही गोडाचा एखादा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेला नमस्कार करून क्षमा प्रार्थना मागायची आहे. आता क्षमा प्रार्थना आपण आपल्या आपल्या शब्दात मागू शकतात. हे माता लक्ष्मी, मी जी काही तुमची साधी होळी साध्या मनाने जी पूजा केली आहे ती गोड मानून घ्या. ह्या पूजेमध्ये जर का माझ्याकडून कळत न कळत काही चुका झाल्या असेल त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागते. वाचताना किंवा काही सेवा करताना काही चूक झाली असेल त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागते असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करून आपल्याला ह्या वस्तू उचलून घ्यायच्या आहे. सर्वात अगोदर आपण जी फुलं पानं जी अर्पण केलेली आहेत ही फुलं पानं आपल्याला उचलून निर्माल्यात टाकायची आहे. जी फळं ठेवली असतील ती फळं तुम्ही घरात प्रसाद म्हणून खाऊ शकतात. यानंतर आपल्याला जो आपण नारळ ठेवलेला आहे तो नारळ, कलशाखाली ठेवलेले तांदूळ, आपण जोड विड्याच्या पानावर ठेवलेले हळकुंड, खारी, खोबरं, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, बदाम, ह्या ज्या विड्याच्या वस्तू आहेत ह्या वस्तू आणि ही पुस्तिका आपल्याला अशीच व्यवस्थित उचलून ठेवायची आहे आणि प्रत्येक गुरुवारी पूजेसाठी आपल्याला ह्याच वस्तू वापरायच्या आहेत. काही प्रसाद तुम्ही ठेवलेला असेल, दूध, साखर, खडीसाखर, इतर फळे, ती तुम्ही घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्ही ती देवघरात ठेवून घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती देवघरात ठेवा. सुपारी ठेवली असेल तर सुपारी तुम्ही पुन्हा नीट व्यवस्थित उचलून ठेवा आणि गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून ह्याच सुपारीची तुम्ही या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पूजा करायची आहे.
त्यानंतर जी रांगोळी काढलेली आहे, जे काही निर्माल्य आहे ते सर्व तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. महालक्ष्मी कथाची जी पुस्तिका आहे, पुस्तिका देखील तुम्हाला व्यवस्थित उचलून ठेवायची आहे आणि पुढच्या गुरुवारी तुम्हाला पुन्हा तीच पुस्तिका घ्यायची आहे. त्यानंतर जो दिवा तुम्ही लावलेला आहे, हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला तो तसाच ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरात देखील हा दिवा प्रज्वलित करू शकतात. कलशामध्ये जे रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली आहे ही देखील आपल्याला पुढच्या पूजेसाठी तीच वापरायची आहे. कलशातील पाणी घरात सर्वत्र थोडं थोडं स्प्रिंकल करा, शिंपडून द्या. त्यानंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात तुम्हाला हे कलशातील पाणी टाकायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. धन्यवाद.